तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका आयुष तुमच्यासाठी घेऊन आलोय पूर्ण वरळीतले गणपती बाप्पांचे दर्शन. तर आपण चला जाऊया पहिला मुंबई पोलिसांचा राजा.
ही अशी काही मूर्ती आहे मुंबई पोलिसांच्या राजाची. तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही येऊन इथे दर्शन घ्यावे हीच माझी नम्र विनंती.
चला आता मी नेक्स्ट आलेलो आहे वरळी डेअरीच्या राजाचं दर्शन करण्यासाठी, तर तुम्हाला पण दाखवतो, चला माझ्यासोबत. तर आम्ही आलेलो आहे वरळी डेअरीच्या राजाचं दर्शन करून. त्यानंतर आम्ही आता सध्या आलेलो आहे वरळी हिलचा महाराजा. तर चला आपण जाऊया. तर सध्या आम्ही आलेलो आहे वरळीच्या राजाचं दर्शन करण्यासाठी. तर या तुम्हाला पण घेऊन जातो. तर सध्या आम्ही तिथून जाऊन आलेलो आहे आता वरळीच्या महाराजाकडे. वरळीच्या महाराजाचं दर्शन घेतो. त्यांचे 103वे वर्ष आहे. चला आपण पाहूयात.
तर सध्या आम्ही वरळीच्या महाराजाचं दर्शन करून निघालो आहोत. आता आम्ही जाणार आहेत वरळीच्या श्रीकडे. तर तुम्ही आमच्यासोबत चला, तुम्हाला दर्शन देईल. जसं तुम्हाला माहितीच असेल, मी श्रीच्या आगमनाला सुद्धा आलेलो. तुम्ही आमची शॉर्ट्स पण बघू शकता, जी माझ्या युट्यूब चॅनलला व इंस्टाग्राम चॅनलला आहे. चला आपण आता इथून निघूया. तर सध्या आम्ही आहे गांधीनगरमध्ये. वरळीचा गणराज बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. चला तुम्हाला पण आम्ही दर्शन देतो.
ही मूर्ती जशी व्हिडिओमध्ये दिसते त्यापेक्षा सुंदर खूप समोरून दिसते. तर नक्की तुम्ही या बीडीडी चाळच्या राजाजवळ.
आलेलो आहे बीडी चाळच्या राजा या गणपती. आम्ही खूप चांगला आशीर्वाद घेतला. खूप सुंदर अशी मूर्ती आहे ही. तुम्ही नक्की येऊन इथे पाहावे ती मूर्ती कशी आहे. तर सध्या आम्ही आलेलो आहे हाऊसिंग बोर्डच्या राजाकडे. तुम्ही पाहू शकता माझ्या समोर असे काही दृश्य आहे केदारनाथचे. साक्षात केदारनाथ जवळ मी आलेलो आहे असं मला वाटत आहे. तुम्ही यांची थीम बघू शकता, किती उत्तम आहे, किती सुंदर आहे. तुम्ही नक्की येऊन इथे पाहावेत अशी माझी नम्र विनंती आहे. तुम्हाला आता आतमध्ये नेतो आणि दर्शन करून देतो.
म्हणजे ट्रॅफिकचा होतास दोस्त माझा बनेल बनेल हो झकास. गणपती बाप्पा तुमचा उंदीर मामा द्या गणपती बाप्पा.
आकर्षित करून घेण्यासारखी ही मूर्ती आहे. तुम्ही यांचे डेकोरेशन पण पाहू शकता. हाऊसिंग बोर्डचा राजा गणराज आणि त्याच बाजूला इथे आहे केदारनाथ शिवलिंग. तुम्ही यांची थीम बघू शकता, किती सुंदर अशी काढलेली आहे यांनी. खूप सुंदर, खूप मस्त. तुम्ही नक्की येऊन पहा इथे हाऊसिंग बोर्डचा गणराज.
जसं की तुम्ही पाहिलं असेल हाऊसिंग बोर्डचा गणराज, तुम्ही उत्तम असा सुंदर आणि आकर्षित करून घेण्यासारखी अशी एक मूर्ती आहे. तुम्ही नक्की येऊन दर्शन घ्यावे हीच माझी नम्र विनंती. तर सध्या आम्ही चाललेलो आहे मार्केटच्या राजाचे दर्शन करण्यासाठी. चला तुम्हाला नेतो, बघा.
हा वरळीचा लाडका म्हणजेच मार्केटचा राजा.
ही अशी रेडी झालेली नवीन BDD त्यांच्या इथेच. तुम्ही जी ही मूर्ती पाहत आहात ती आहे वरळीच्या सम्राटाची.
तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसंच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.